नमस्कार, मी कोमल पवार, रांजणगाव गणपती येथून आहे. तर मी ह्या मावशींना अ, एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर अ, ह्या मावशींना काय त्रास होता हा हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा.
हां. मा मंगलदेव रंबडे.
हां.
मला पायाचा लई त्रास होता, गाठी आल्या होत्या, त्या सपाट झाल्या जरा आणि ठणक पण राहिला आणि मग
हां. हां. तुम्हाला किती दिवसापासून ह्या पायाला गाठी येत होत्या?
पहिल्यापासून
म्हणजे किती वर्ष झाले?
तरी दहा पंधरा वर्षापासून यायला लागले जास्त. पहिली एक होती आणि आता दहा पंधरा वर वर्षापासून जास्त यायला लागल्या आणि ठणक या राहिला यायला लागला, पण हे औषध घेतल्यापासून ठणक राहिला.
हां. हां का? हां हां हां. हां का? मग आतापर्यंत तुम्ही किती अ, दवाखाने केले असतील ना भरपूर?
हां, या दोन बॉटल. हां, दवाखाने केले, बरेच गोळ्या खाल्ल्या, परत संगमनेरला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो आणि काहीच फरक नाही.
हां.
आता या यांनी फरक पडला जरा.
यांनी यांनी तुम्हाला रिझल्ट वाटतोय का?
हा, रा वाटते.
आणि जो पायाला ठणक बिणक लागत होता तो कमी झाला?
हा, कमी झाला आता. आता चांगलं चालता यायला लागलं.
आणि ज्या पायाला गाठी होत्या त्या आता बारीक झाल्यात ना?
हां, बारीक झाल्या.
हां. तर अ, बघा सगळ्यांनी, अ, ह्या मावशींना आहे ना पहिलं त्यांचे जे पाय पायाचे जे तळवे आहेत ना, तर त्या तळव्याला अशा गाठी आलेल्या होत्या, एकदम कडक असायच्या. आपल्याला कुरूप झाल्यावर कसं अशा कडक कडक गाठी तयार होतात तशा.
हां.
आणि त्यांच्या पायाच्या करंगळीन ते आहे ना, त्याला आपल्या बटाट्याला कसं असं कोंब वगैरे फुटतो तसं असं साईडला कोंब बी असं वेग वेगळाच प्रकार ह्या मावशींना होता. तर यांना आपण अ, एक महिन्यापूर्वी ना अमृत ज्यूस अमृत ज्यूस हे औषध दिलं होतं. आणि आता आपण बघितलं एका महिन्यात त्या म्हणजे दोन बॉटलमध्ये त्या मावशींना खूप छान रिझल्ट आलाय. त्यांना आता तुम्हाला भूक वगैरे चांगली लागते का मावशी?
हा, भूक लागते चांगली.
भूक लागते ना?
हा, जेवण बिवण जाते चांगलं.
पित्ताचा वगैरे काही त्रास होतोय का?
नाही नाही, काही नाही नाही नाही.
नाही काय होत ना? तर मग त्यांना एवढा छान रिझल्ट आलाय ना, त्यांचे पाय त्यांचे पाय आहे ना, तुम्ही तुम्हाला मी दाखवते इथं. मावशी तुमचे पाय दाखवा सगळ्यांना. पहिलं हे बघा, त्यांच्या पायाला ना अं, हे आता तुम्ही बघत असाल ना इथं ह्या ज्या गाठी आहेत ना, पहिले एवढ्या अशा जाड जाड गाठी होत्या. आणि अं, हे वरती पण आहे ना, इथं सुद्धा असं फुगलेलं होतं जास्त प्रमाणामध्ये. आता त्यांचं हे भरपूर आहे ना, भरपूर कवर झालेलं आहे त्या मावशींचं. इथून खालू कॅमेरा दाखवा असा. हे बघा, ह्या ज्या गाठी आहेत ना पहिले अशा जाड जाड होत्या, इथं ह्या म्हणजे नाही का पूर्ण अशा प्लेन झालेल्या आहेत. आणि त्यांना पहिले ना चालता पण येत नव्हतं, पण आता त्यांना खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तर माझा तुम्हाला चालायला वगैरे काही त्रास होतोय का मावशी?
नाही नाही नाही.
आता चालता बिलता येते व्यवस्थित ना?
हां, चालतं येते.
जेव्हा आम्ही त्यांना औषध द्यायला आलो होतो ना, तर त्यांना नाही का असं चाल चालायला सुद्धा त्रास होत होता, कारण त्या गाठी ज्या होत्या ना त्यांना असं म्हणजे चालता येत नव्हतं अशा रुतायच्या पायाला.
हां.
तर आता त्यांना एवढा छान रिझल्ट आला ना, आता चप्पल पण घालता येत नव्हती त्या मावशींना पहिले. आता चप्पल चप्पल सुद्धा घालतात ते, सगळीकडे फिरतात ते, सगळीकडे जाता पण येते त्यांना. तर अं, माझी पण तुम्हाला असं वाटतं का मावशी सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतलं पाहिजे?
हां, घेतलं पाहिजे दुखण्याला.
घेतलं पाहिजे ना?
हां हां.
<laughs> ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
बरोबर आहे आता.
हां.